नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यावर एकाएकी पावसाचं सावट, विचित्र हवामानापुढं सगळ्यांनीच मानली हार. हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्रांना मुदतवाढीची सूचना, आमदार अभिमन्यू पवार यांची माहिती. पीक विमा आणि भरपाईबाबत तुपकरांची मुख्यमंत्री कृषी सचिवांशी थेट चर्चा. राज्यातील शेतकरी चिंतेत, कापूस, सोयाबीन, हरभरा, तुरीला हमीभावापेक्षा कमी दर. धक्कादायक, लाडकी बहीण योजनेत परराज्यातील लाभार्थ्यांची घुसखोरी, बोगस लॉग इन.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
बजेटपूर्वी केंद्र सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, कॅबिनेटमध्ये दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी. पीएम सूर्यघर योजनेचा लाभ सर्व वीज ग्राहकांनी घ्यावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी. अजित पवारांना पीक विमा घोटाळ्यावर खोटे बोलण्याची गरज काय, विरोधकांकडून सवाल. ताकदीच्या जोरावर शक्तीपीठ महामार्ग रेटल्यास शेतकऱ्यांचा रोष उफाळून निघेल, सत्यजित पाटील. एस टी भाडेवाढीला विरोध, धुळ्यात रस्त्यावर उतरत चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांना अनुदान, हमीभाव, बाजार सुविधेच्या विकासावर जोर हवा, अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा. पीक विमा लाडकी बहीण योजनेसाठी अर्थसंकल्पात विशेष तरतूद करा, खासदार शिंदेंची मागणी. पैसे भरूनही सोलार कृषी पंप मिळेना, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सोयाबीन खरेदीला उरले दोन दिवस. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी, नोंदणी करूनही शेतकऱ्यांची कोंडी. कोल्हापुरातील सातशे दूध संस्थांच्या निवडणुका, ग्रामीण भागात राजकीय वातावरण तापले. रब्बी हंगामातील ज्वारी काढणीस सुरुवात. मागेल त्याला कांदेचाळ योजना राबवा, शेतकऱ्यांची मागणी. सोयाबीन खरेदी केंद्रावर वाहनाच्या लांबच लांब रांगा. उद्दिष्ट संपता सोयाबीन खरेदीला ब्रेक, लातूर जिल्ह्यातील शेतकरी संतप्त. रब्बी पिकांमध्ये रानडुकराचा उच्छाद, वाठार स्टेशन भांडाळे भागातील शेतकरी हतबल, बंदोबस्त करण्याची मागणी. सात फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा द्या, शेतकरी नेते प्रल्हाद इंगोले यांचे विमा कंपनीला स्मरणपत्र. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.